सुस्वागतम. इयत्ता पहिलीतील वर्गातील विद्यार्थ्यांसाठीचा हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. काना असलेले शब्द आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजा,
आजा,
आज्ञा,
आज्ञा,
काका,
काका,
काळा,
काळा,
कान,
कान,
खाट,
खाट,
गाल,
गाल,
घाव,
घाव,
घाम,
घाम,
घार,
घार,
चहा,
चहा,
चाल,
चाल,
चाक,
चाक,
छान,
छान,
छाया,
छाया,
जागा,
जागा,
झाड,
झाड,
झगा,
झगा,
डबा,
डबा,
ताट,
ताट,
ताजा,
ताजा,
ताक,
ताक,
तार,
तार,
दादा,
दादा,
घडा,
घोडा,
नाक,
नाक,
नवा,
नवा,
पाठ,
पाठ,
पाय,
पाय,
पास,
पास,
पाहा,
पहा,
पाल,
पाल,
फार,
फार,
फळा,
फळा,
बाबा,
बाबा,
बाळ,
बाळ,
भात,
भात,
मासा,
मासा,
मामा,
मामा,
राजा,
राजा,
मान,
मान,
शाळा,
शाळा,
ससा,
ससा,
सात,
सात,
साप,
साप,
हवा,
हवा,
हात,
हात,
ज्ञान,
ज्ञान,
आकाश,
आकाश,
आडवा,
आडवा,
आरसा,
आरसा,
आवाज,
आवाज,
कापड,
कापड,
कागद,
कागद,
कावळा,
कावळा,
गाढव,
गाढव,
चमचा,
चमचा,
चपला,
चपला,
तलाव,
तलाव,
तलवार,
तलवार,
नारळ,
नारळ,
नवरा,
नवरा,
पाळणा,
पाळणा,
बाजार,
बाजार,
भारत,
भारत,
भाकर,
भाकर,
राक्षस,
राक्षस,
राम राम,
राम राम,
वानर,
वानर,
शहाणा,
शहाणा,
साखर,
साखर,
जनावर.
जनावर.
धन्यवाद. Thank you.